भरती परीक्षेत झालेल्या पेपरफुटी प्रकरणी माननीय न्यायालयाच्या निगराणीखाली विशेष चौकशी समितीची स्थापना करावी अशी आम आदमी पार्टीने मागणी केलेली आहे. आज राज्यात जवळपास सर्वच स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटांचे जवळपास रोजचे झाले आहे. पेपर फुटी प्रकरणात आम आदमी पार्टीने आणि स्पर्धा परीक्षा देण्याच्या तरुणांनी आंदोलन केल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठलेही ठोस आश्वासन आंदोलनांच्या शिष्टमंडळाला दिलेलं नाही. यामुळे आम आदमी पार्टीने राज्यभर आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले आहे. धनंजय रामकृष्ण शिंदे, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी महाराष्ट्राने आमच्याशी बोलताना सांगितलं, हमखास सरकारी नोकरी मिळत असलेल्या स्पर्धा परीक्षांच्या तरुणांनी आज कोणाकडे न्यायाची अपेक्षा करायची असा प्रश्न आम्ही सरकारला विचारत आहोत. जर हे पेपर फुटीचे प्रकरण यापुढेही चालू राहिले तर आम आदमी पार्टी उग्र आंदोलन करेल असा इशारा आम्ही सरकारला देत आहोत.
आक्रोश आंदोलन आम आदमी पार्टीच्या वतीने ठाण्यात करण्यात आलं आहे. काय विषय आणि कशा संदर्भात आंदोलन आहे?
सरकारची जी नोकर भरतीची जी प्रक्रिया आहे, मुख्यमंत्री त्यावेळेस दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस होते, गृहमंत्री होते ते राज्याचे आणि माहिती तंत्रज्ञान मिनिस्टर सुद्धा होते. तर दोन हजार चौदा पासून आतापर्यंत सरकारी नोकर भरतीची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रियाच पूर्णपणे सदोष आहे. आणि म्हणून या सदोष प्रक्रियेमुळे ज्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षांचे पेपर फुटतायत. पेपर फोडणारी जी देशद्रोही गुंडांची जी टोळी आहे त्या टोळींवरती गुन्हे दाखल होतात पेपर फुटले म्हणून, त्याच्या चार्जशीट दाखल होतात, त्याचे व्हिडिओ प्रचारित होतात. आणि महाराष्ट्रातले जवळजवळ पन्नास ते साठ लाख विद्यार्थी गेल्या दहा वर्षापासून या परीक्षांची तयारी करतायत. शेतकऱ्याची मुलं आहेत ही, कष्टकऱ्याची मुलं आहेत ही, गरिबाची मुलं आहेत ही, त्यांचं स्वप्न असतं आपल्याला सरकारी नोकरी मिळावी. दुर्दैवाने एवढे सगळे पुरावे असून सुद्धा देवेंद्र फडणवीस जे आहेत हे या राज्यातील तरुणांचे खलनायक आहेत. फडणवीसांनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तरुणांची एक पूर्ण पिढी उद्ध्वस्त केलेली आहे. आणि म्हणून जे जी परीक्षा झाली, आता नुकतीच चार महिन्यापूर्वी तलाठीची परीक्षा झाली, साडेचार लाख साडेचार हजार पदांसाठी जवळजवळ अकरा लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आणि साडेआठ लाख विद्यार्थी जे आहेत ते या परीक्षेला बसलेले. या परीक्षेच्या आम्ही सांगत होतो सरकारला की पेपर फुटणार आहेत आणि पहिल्या दिवशी पेपर फुटला, चौथ्या दिवशी पेपर फुटला, असे पेपर फुटत फुटत गेले. आमच्या हातात सात पेपर फुटीचे एफ आय आर आहेत, दोन चार्जशीट असून हे सगळे पुरावे सरकारला देऊन सुद्धा सरकारने काही केलेलं नाही. आणि म्हणून सदोष तलाठी भरती परीक्षा रद्द व्हायला पाहिजे, एम पी एस सीच्या मार्फत सगळ्या परीक्षा व्हायला पाहिजेत. पुढील पंचेचाळीस दिवसांच्या आत या पेपर फुटीवरती एस आय टी बसून कोर्टाच्या माध्यम मॉनिटरिंग करणाऱ्या कोर्टाच्या मार्गदर्शनाखाली याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर फुटीबद्दल महाराष्ट्र शासनाने अत्यंत कठोर कायदे बनवायला पाहिजेत, या आमच्या मागण्या आहेत. पाचवी महत्त्वाची मागणी म्हणजे I S व्हायचं असेल तर शंभर रुपये खर्च येतो, I P S व्हायचं असेल, I R S व्हायचं असेल तर शंभर रुपये खर्च येतो, परंतु जर तलाठी व्हायचं असेल तर हजार रुपये फी ठेवलेली आहे. तर ही फी सुद्धा सरकारने हजार रुपये कमी करून शंभर रुपये ठेवावी अशा आम आदमी पक्षाच्या मागण्या आहेत. आज आम आदमी पक्ष संपूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याच्या कचेरीसमोर या तरुणांचा जो रोष आहे, आक्रोश आहे, तर आक्रोश आंदोलन राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना स्मरण करून आम्ही हा सत्याग्रह सुरू केलेला आहे. जोपर्यंत सरकार परीक्षा रद्द करत नाही, जोपर्यंत एम पी एस सीच्या मार्फत सरकार सरकार परीक्षा घेत नाही आणि जोपर्यंत कठोर कायदे बनवत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे संविधानिक मार्गाने संपूर्ण देशभर, संपूर्ण राज्यभर चालेल. आणि म्हणूनच आम्ही इथे ठाणे पालघर ठाणे पालघर या जिल्ह्यातल्या सगळ्या महानगरपालिका, तालुके, गावातली आम आदमी पक्षाचे पदाधिकारी आलेले आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत, आमचे युवा नेते आलेले आहेत. तर आम्ही सरकारकडे हीच मागणी करत आहोत.
भरती घोटाळा रद्द झालाच पाहिजे. सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कॉन्ट्रॅक्ट भरती अ, रद्द केली होती, परत ती चालू केली, तर तुमचे अ, जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी आपण आम आदमी पार्टीने काय अ, अ, हे घेतलं असेल काय?
आम आदमी पक्षाचा कुठच्याही पद्धतीची मग ती सरकारची कंत्राटी भरती असो किंवा खाजगी कंत्राटी भरती असो, आम आदमी पक्ष ठाणे बेलापूर रोड जो मार्ग आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत. हा इंडस्ट्रियल बेस याला म्हटलं जातं, तर इथे कंत्राटी पद्धतीने भरती केली जाते. सर्वसामान्य बहुजन समाजाची जी पोरं असतात त्यांना हजार बारा हजार या पगारात दिलं जातं आणि त्यांचं कंत्राटीकरण झाल्यामुळे त्यांची अवस्था ही गुलामासारखी करून ठेवलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या कंत्राट भरतीचा जो जी आर आहे त्याचा आम्ही निषेध करतो. कंत्राटी भरती रद्द झाली पाहिजे आणि परमनंट भरती झाली पाहिजे. कंत्राटी भरती म्हणजे काय आहे, या देशातलं जे आरक्षण आहे हे आरक्षण त्यांना रद्द करायचं आहे आणि म्हणून हे कंत्राटी भरती आणतायत. सदोष परीक्षा पद्धती लापून फडणवीसांनी गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्र शासनामध्ये आर एस एसचे म्हणजे संघाचे आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना या प्र व्यवस्थेमध्ये घुसवलेलं आहे. आणि मग तुम्हाला माहिती आहे, रश्मी शुक्ला यांनी आपल्या विरोधक ज्या आता पोलीस महासंचालक आहेत राज्याच्या, त्यांनी पेपर फोन टॅप केलेले किंवा एक अधिकारी काय म्हणाल्या, जेव्हा एक धार्मिक स्थळ फुटलं तुटलं गेलं एकोणीसशे त्र्याण्णव साली, त्या म्हणतात की मी केसरी पेढा खाल्ला. तर अशा पद्धतीची संघाची माणसं, भाजपची माणसं जर शासनामध्ये आली तर ते शासनाला, शासकीय व्यवस्थेला न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून आमचा कंत्राटी भरतीला सुद्धा विरोध आहे.
भाजप भाजपची रणनीती ही धर्मावर अवलंबून आहे. मग आप आम आदमी पार्टीचं अ, पुढचं नियोजन कसं काय असणार आहे?
आमची रणनीती शिक्षणावर असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या, बाबासाहेबांनी सांगितलेलं शिका, संघर्ष करा आणि सत्तेत या. तर आमची प्रायोरिटी शिक्षण. आम्हाला राम अत्यंत प्रभू श्री सियाराम सीताराम आम्हाला प्रिय आहेत, पण आम्हाला आमच्या रामाला प्रत्येक लेकराला शिक्षण मिळालं पाहिजे असा आमचा राम आहे. प्रत्येक नागरिकाला आरोग्य व्यवस्था मिळाली पाहिजे, मोफत वीज मिळाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे आणि बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. तोच आमचा राम. बेरोजगारांच्या हाताला काम, तोच आमचा राम.
उच्च शिक्षण घेणारे लाखो मुलं दरवर्षी बाहेर पडत आहेत आणि रोजगाराची संख्या अल्प आहे. हा ताळमेळ कुठे बसत नाही आणि बेरोजगारी वाढत आहे. या अनुषंगाने शासनाला काय निर्देश कराल?
शासनाने सध्या जे काही आपल्या महाराष्ट्रातले उद्योग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ह्या तिघांचं जे काही बर्मुडा ट्रँगल आहे ना, ह्या ट्रँगलने महाराष्ट्रातल्या रोजगार जे आहेत, वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प असो, टाटा एअरबेस असो, इंटरनॅशनल फायनान्स सेंटर असो, पाणबुडी प्रकल्प असो, बल्क ड्रग प्रकल्प असो, हे सगळे प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर घालवले आहेत. हे महाराष्ट्रद्रोही सरकार आहे. महाराष्ट्रातल्या ज्या सरकारी भरती आहेत ती भरतीची प्रक्रिया सदोष आहे. याच्यामध्ये झोल होतात आणि झोल करून सगळे बीजेपीचे आणि संघाचे कार्यकर्ते भरले जातात. तर ही भरती प्रक्रिया जी आहे सदोष, ती रद्द करून सगळी परीक्षा एम पी एस सीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे अशी आम आदमी पक्षाची मागणी आहे. आणि रोजगार निर्मितीला प्राधान्य द्यायला पाहिजे. याच्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे ह्या महाराष्ट्रद्रोही सरकारला सत्तेनं इंडिया आघाडीच्या माध्यमातून घालवायचं, समूळ यांना बाहेर पकडायचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर तर संविधानिक मार्गाने काम करणारं, जसं आम आदमी पक्षाचं दिल्लीतलं सरकार आहे जे राष्ट्रपती महात्मा गांधींच्या विचारावरती सत्य आणि अहिंसेच्या मार्गावरती काम करतं, ते सत्य ते सरकार आणण्याच्या दृष्टीने सगळ्यांनी एकत्र यायला.
MB NEWS साठी मी राजेश शर्मा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.